हाय हॅलो नमस्ते, Mrs foujiworldच्या आणखीन एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत.
पप्पा जर पडलं तर परत कुठे सुद्धा जाणार नाही. आताच सांगतो.
तर हा व्लॉग आहे एप्रिल दोन हजार पंचवीसचा, आता आहे जुलै दोन हजार पंचवीस.
नसू दे की मग. कोण सांगितलं होतं मेकअप करून तोंड बिंड पावडर बिवडर लावून जरा.
तर मला माहिती आहे व्हिडिओ लेट झाला आहे व्लॉग यायला. तर आम्ही गावाकडे आलो आणि गावाकडचं थोडंसं थोडंसं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी बिझी रुटीन आहे आणि व्लॉग शूट करायला पण वेळ मिळत नाही आणि शूट केलेले एडिट करून अपलोड करायला पण वेळ मिळत नाही.
आमचं कुठं चांगलं आहे, आम्ही नुसतं तंबाखू मी बघायला मेला बघायला, सॉरी, विट्याची अष्टमी बघायला. चला तुम्ही पण.
तर एप्रिल मे जून जुलै म्हणजे तीन महिने झालेले आहेत ऑलमोस्ट.
मला माहित नाही मला शूट करायला मिळणार आहे का नाही, कारण गर्दी एवढी दिसत्या.
तर चला आता फायनली मी हा व्लॉग एडिट केला आहे आणि अपलोड करते, तुमच्यासोबत शेअर करते.
आम्ही पाठीमागं गाडी लावली.
तर हा आहे हा व्लॉग आहे विटेच्या अष्टमीचा.
हा
तर चला व्लॉग खूप छान आणि इंटरेस्टिंग असा आहे, सो स्टे ट्यून.
हा इथनं चालू ना आपण, मग इथं लावली असती तरी पण चाललं असतं. मग काय हातोडं बघताय असं कोण
कोटीभर पार्किंग जावं.
काय तर उगाच ड्रॅगन मध्ये बसायचं, आज चक्कर येऊन पडलं तर चालेल असं आराध्यान सांगितले.
सोन्याला झोपून दिल नाही का तुम्ही?
ते बघा ड्रॅगन वर उभा राहिले बघा.
काय नाही, सोन्याला म्हणलं दोघीने झोपून दिलं नाही. तुम्ही एवढं बार काय सावी त्या दोसाला.
जम्पिंग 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 लई वाईट आहे, मी चांगलं आहे की.
कसलं खतरनाक आहे. हसायला लागले ती मी. आमचं गौरव तरी पण बसते ते बाबांना, लय खतरनाक आहे. ये बाबा.
अयो सोन्या, ते बघा गोल गोल फिरताय. अयो बाबा, मला बघूनच भीती वाटायला लागली. सोनू, ए सोनू, बसायचं का त्याच्यात? झालं, लय खतरनाक आहे बाबा.
वर खाली नाही तर फास्ट फिरत.
लय लांब जायला.
चला, उगाच थांबण्यात काय अर्थ नाही.
हे अजून पोरं आता आहेत एवढी एवढी झाल्यानंतर मग नंबर.
हा या जेलमध्ये गेल्या का, जेलमध्ये गेल्या का दिसायला लागले.
मामी
वर बघा वर,
जाता.
लय वर जातोय बाबा. नाही पण आहे ना. आयुषला आमचं सांगितलं ऐकायच घेतलं. हे असं का इथंच बसा आराध्या, बसा.
रुपये घालून आल्या चप्पल हा. एक नंबरच्या आहेत
होय, मी हायशी आहे ना.
तुझ्या हा- हातात घेऊन आले पाहिजे माणसं रे.
सोनुलीला का सोडून आलायसा?
ड्रॅगन मध्ये.
आम्ही आता दुसरीकडे चाललो.
हो.
एक आत्ताच्या आमदाराची, एक माझ्या आमदाराची, <laughs> असं आहे, समजलं का? तर चला असो, त्याच्यात काय राजकारणात आपल्याला घुसायचं ना, आपल्याला काय आपली मजा करायची आहे ना सोनू?
हा.
सरू इकडं सेम, इकडं अजून पाळणं पण लेच काय काय आहे. हा सरा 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 सरा. आराध्या, आराध्याच्या हाईट मुळे प्रॉब्लेम व्हायला लागलाय. आराध्याला बसून देणं झाली ती गेली.
एका दोन दोन बसले होते.
हा आता कुठे एवढी पोर आहे ती, बसव की, बसायला येते का? येते का बसायला? Enjoy enjoy.
तर आता वाजले साडे अकरा, पावणे बारा होत आलेत आणि पोरींना खायचं होतं आयुषला आणि आरू सोरूला स्प्रिंग पोटॅटो, म्हणून मग आम्ही आता इथे आलो आहे. तर आता स्प्रिंग पोटॅटो खाणार, आयुषला आईस्क्रीम खायचं आहे, तर तिघांना पण आईस्क्रीम खायचं आहे. आईस्क्रीम खाऊन मग घरी जाणार.
आमचा सोनू फर्स्ट टाइम खाणार आहे.
मी तर कधी खाल्लं नाही आजवर.
तेच म्हणतोय सोनू सोनू आम्ही आम्ही फर्स्ट टाइमच खाणार आहे.
आम्ही खातच नाही असलं जंक फूड. जंक फूड खात नाही आम्ही.
मी तर पहिल्यांदा ट्रिप मध्ये खाल्लेलो.
हा.
मला आवडत नाही काय पण खाऊ दे असलं, म्हणजे मी बर्गर, पिझ्झा, पिझ्झा पण नाही खात, पास्ता
खा मिळा,
खात पहिल्यांदा खाते. अय्यो पोळ
मस्त आहे, खावा की. बटाटा तर हाय,
पोळ पोळ.
छान आहे. कसला आहे? हा आईस्क्रीम खायचं. आता वाजलेत किती माहितीये का? बारा वाजून अकरा मिनिटं झाली. आता आईस्क्रीम खायला लागली ती. आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय घरी जायचं नाही त्यांनाच.
चला तर मग आता हा ब्लॉग इथेच एंड करते.
जातो घरी.
व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा एंड करा व्हिडिओ.
Thanks for watching, bye bye, take care. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.